स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी या ठिकाणी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य विभाग पदभरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे. आरोग्य विभाग अंतिम निवडबाबत मित्रांनो महत्त्वाचे अपडेट आहे. अंतिम रिझल्टबाबत या ठिकाणी महत्त्वाचे अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की तुम्हाला बघायचे, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करा, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या व्हिडिओ फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. अपेक्षा करतो की आता सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, नाही केलं तर लवकरात लवकर करून द्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्या व्हॉट्सअप चॅनलला, टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही फ्रीमध्ये जॉईन होऊ शकता. त्या ठिकाणी स्टडी मटेरियल, PDF material, सर्व नोट्स फ्रीमध्ये मिळत असतात. जर जॉईन व्हायचे असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही जॉईन होऊ शकता. तर बघा मित्रांनो, अपडेट अशी आहे. आरोग्य विभागाची गाडी रुळावरच थांबली, निवड आणि प्रतीक्षा यादी लावण्यास विलंब का होत आहे असा प्रश्न देखील विचारण्यात आलेला आहे. लवकर यादी लावून नियुक्त्या द्याव्यात, शीघ्रगतीने निघालेली गाडी मध्येच का थांबली असा प्रश्न देखील विचारण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, आता आचारसंहितेपूर्वी निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करून कागदपत्र पडताळणी करावी आणि लवकरात लवकर रुजू करून घ्यावे अशी विनंती मित्रांनो युवा रोजगार परिषद अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी राज्यातील सर्व परिषदांच्या वतीने करण्यात आलेली आहे. आरोग्य विभागाचे मित्रांनो गट क आणि गट डची परीक्षा झाल्यानंतर लगेच मित्रांनो 3 दिवसानंतर पहिली उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आलेली होती, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. म्हणजेच मित्रांनो गट क व गट डची ही जी भरती ही सर्वात मित्रांनो फास्ट गतीने या ठिकाणी चालू होती, पण आता ठिकाणी संत का झाली किंवा थांबली का हा प्रश्न ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. बघा, उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आली होती, त्यानंतर काही दिवसांनी दुसरी उत्तर तालिका हे प्रसिद्ध करण्यात आली होती आणि आता अंतिम गुणवत्ता यादीसुद्धा प्रसिद्ध करूनही बरेच दिवस उलटले तरीसुद्धा मित्रांनो अजून जर तुम्ही बघितलं सुरुवातीला शीघ्र स्वरूपामध्ये निघालेली गाडी मध्येच या ठिकाणी रोडावरच का थांबली असा या ठिकाणी सवाल विद्यार्थ्यांकडून करण्यात येत आहे. ज्या प्रकारे मित्रांनो सुरुवातीपासून शीघ्र स्वरूपात आरोग्य विभाग काम करत होते त्याचप्रमाणे त्याच शीघ्रगतीने लवकरात लवकर निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लावण्यात यावे आणि आचारसंहितेपूर्वी त्यांना जॉईन करून घ्यावे अशी प्रकारची विनंती या ठिकाणी करण्यात आली आहे. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, आयुक्त, मुख्य सचिव यांना अनेक विद्यार्थ्यांनी पत्र पाठवूनही त्या पत्राचा विचार केला जात नसल्याचं युवा रोजगार परिषद अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी व्यक्त केले आहे. सदर गुणपत्रिकेनंतर नियुक्ती प्राधिकारी निहाय व पदनिहाय गुणवत्ता यादी व निवड यादी बरेच दिवस होऊनही प्रसिद्ध करण्यात आले नसल्याने युवा रोजगार परिषद अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी म्हटलेलं आहे. म्हणजेच या ठिकाणी सांगायचं हेतू असा मित्रांनो की जी भरती सर्वात फास्ट या ठिकाणी चालू होती, जी पदभरती सर्वात शीघ्र या ठिकाणी होत होती, ती पदभरती का थांबली किंवा ती पदभरती का संत झाली हा महत्त्वाचा प्रश्न ठिकाणी विचारण्यात आलेला आहे.
ज्याची या ठिकाणी प्रोसेस सर्वात अगोदर होत होती, सर्वात लवकर ही प्रोसेस या ठिकाणी केली जात होती, मग ती भरती का थांबली आणि याची जी काही भरतीची प्रोसेस आहे ती या ठिकाणी का संत झाली असा प्रश्न ठिकाणी उपस्थित केलेला आहे. तर त्यासाठी मित्रांनो एकच या ठिकाणी मागणी करण्यात आली आहे माननीय मुख्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री साहेबांना, आरोग्यमंत्री साहेबांना, आयुक्त असतील, मुख्य सचिव असतील, या सर्वांना मित्रांनो एकच विनंती विद्यार्थ्यांची की तात्काळ लवकरात लवकर निवड यादी, प्रतीक्षा यादी जाहीर करावी आणि विद्यार्थ्यांना जॉईनिंग द्यावी. कारण आचारसंहिता या ठिकाणी लागणारी आचारसंहितेच्या अगोदर जर ही भरती करायची असेल तर लवकरात लवकर निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर होणं गरजेचं आहे. तर तुम्हाला काय वाटतं विद्यार्थी मित्रांनो, निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर झाली पाहिजे की नाही, की विद्यार्थी मित्रांनो आचारसंहितेच्या नंतर ही प्रोसेस झाली पाहिजे? तुमचं काय मत आहे? तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हालाही वाटत असेल की निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लागली पाहिजे तर तुम्हालाही मित्रांनो विचारणा करावी लागणार आहे, तुम्हालाही निवेदन द्यावे लागणार आहे, तुम्हालाही मेसेज करावी लागणार आहे, तुम्हालाही कॉल करावे लागणार आहे. तेव्हा मित्रांनो तुमची ही भरती लवकरात लवकर कंप्लीट होईल. अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. ही अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.